सध्या राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून आज दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसेच अर्थमंत्री असणारे Ajit Pawar हे अर्थसंकल्प सादर करणार आहेत. राज्याच्या या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी असणार आहेत, कोणत्या योजनांचा समावेश असणार आहे, तसेच कोणत्या गोष्टींची तरतूद केली जाणार आहे, याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतरचं हे पहिलं हा पहिला अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पाकडे सर्वांचंच विशेष लक्ष आहे, कारण नेमक्या म्हणजे सध्या राज्याची स्थिती पाहता राज्यामध्ये अनेक गोष्टी वाईट पद्धतीने घडते, गुन्हेगारी वाढत चालली, मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय आणि बऱ्याच समस्या राज्याला म्हणजे आपण राज्याला सा-, सामोरे जावे लागते, अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. मग या सगळ्या गोष्टी असताना आता नेमकी सरकारची भूमिका काय आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि अ, मागच्या वेळेस जेव्हा Ajit Pawar यांनी अर्थसंकल्प सादर केला होता त्यावेळी सर्व चर्चेचा विषय ठरली ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेमध्ये सुरुवातीला, अ, महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जात होते, पण आता या पंधराशे रुपयांमध्ये वाढ होणार आहे का, किंवा ही पंधराशे रुपयांवरून आता एकवीसशे रुपये महिलांना दिले जाणार आहेत का, याकडे सुद्धा लाडक्या बहिणींचं लक्ष आहे. याशिवाय ग्रामीण भागातील रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण असेल किंवा अन्य सोयी सुविधा असतील किंवा कोणत्या योजना असतील का, यामध्ये नेमका काही बदल होतो का, किंवा शेतीविषयी कोणते निर्णय घेतले जातात का, शेतकऱ्यांसाठी खरं तर खूप महत्त्वाच्या तरतुदी असणं गरजेचं आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांसाठी नेमका कोणता निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे याकडे सुद्धा विशेष लक्ष दे-, दिले जाणार आहे. आणि सर्वांचेच या निर्णयाची म्हणजे नक्की काय निर्णय असणार आहे हे सुद्धा सगळेजण त्याची प्रत्येकाला उत्सुकता आहे की नेमकं काय असणार आहे. याशिवाय शेषराव वानखडे यांनी तेरा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे आणि त्यानंतर आता Ajit Pawar हे खरं तर विक्रमाच्या वाटेवर आहेत की ते आता जो अर्थसंकल्प सादर करणार आहेत ती त्यांची अकरावी वेळ आहे. याआधी जयंत पाटील यांनी दहा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. तर आता नेमकं अकराव्या वेळी जेव्हा Ajit Pawar हा अर्थसंकल्प सादर करणार आहे तर त्यामध्ये नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे, सरकार नेमके कोणकोणते निर्णय घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता खरं तर राज्यातली मुलींची जी सुरक्षा आहे ती ऐरणीवर आहे आणि त्यासोबतच गुन्हेगारी सुद्धा वाढते, तर यासाठी सरकारची, सरकारकडून काही तरतूद केली जात आहे का, किंवा कायदा सुव्यवस्था, सुव्यवस्थेमध्ये कुठला बदल केला जाणार आहे का, किंवा कुठला तरी एखादा म्हणजे मुलींच्या किंवा मुलांच्या शिक्षणाविषयी असेल या बाबतीत कुठला निर्णय घेतला जाणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आसिम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.